सांगली मिरज रोडवर आज सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या वतीने महा स्वच्छता अभियान आयोजित करण्यात आलं होतं यावेळी मान्य आयुक्त शुभम गुप्ता यांच्या उपस्थितीत पुष्पराज चौक कर्मवीर भाऊराव चौक ते मिरज महात्मा गांधी पुतळा विविध सामाजिक संस्था विद्यार्थी व मनपा बाराशे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सर्व परिसर स्वच्छ करण्यात आला यावेळी साळुंखे विद्यालय मिरज व अन्य सामाजिक संस्था कार्यकर्ते यांनी सहभाग नोंदवला होता उपायुक्त स्मृती पाटील शिल्पा दरेकर विजय यादव सहाय्यक आयुक्त विविध विभागांचे प्रमुख कर्मचारी यावेळी उपस्थित होते साधारणपणे चार टन व बाराशे कर्मचारी अधिकारी विविध संस्था कार्यकर्ते यांच्या माध्यमातून सदरचे स्वच्छता मोहीम यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या वतीने यापुढे देखील असे महा स्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे मान्य शुभम गुप्ता आयुक्त यांनी सर्व एन जी ओ सामाजिक संस्था सामाजिक कार्यकर्ते यांच्याद्वारे आवाहन केलं की के सदस्यत्ता मोहिमेमध्ये आपला सहभाग नोंदवून आपले शहर स्वच्छ करण्यासाठी आपला हातभार लावावा स्वच्छता ही सेवा या मूलतत्वाने आपलं शहर स्वच्छ व सुंदर करणं सहकार्य करावं अशी विनंती केली आहे मुख्य स्वच्छता अधिकारी अनिल पाटील व मुख्य स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी यांच्या टीमने चांगलं काम केलं आहे पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी नमस्कार मी शुभम गुप्ता आयुक्त सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आज महानगरपालिकेच्या तर्फे स्वच्छता ही सेवा या अंतर्गत सांगली ते मिरज पुष्करा चौक ते महात्मा गांधी चौक इथपर्यंत पूर्ण संपूर्ण जवळजवळ साडेआठ ते नऊ किलोमीटरचा रस्ता पूर्णपणे स्वच्छ करण्यात येत आहे त्यामध्ये महानगरपालिकेच्या वतीने जवळजवळ बाराशे कर्मचारी आणि दीडशे वाहनं आपण लावण्यात आलेली आहे त्यामध्ये इतर संस्थाच्याही सहभाग आहे स्वयंसेवी संस्था जसं निधा निर्धार फाउंडेशन आणि कॉलेज मिरज से कॉलेजचाही सहभाग याच्यामध्ये आम्ही घेतलेला आहे अशा प्रकारची मोहीम घेऊन जवळजवळ आज एक दिवसामध्ये साडेचार टन कचरा आम्ही गोळा केलेला आहे आणि ही मोहीम आम्ही सातत्याने रूट्स ठेवणार आहोत आम माझं आव्हान आहे सांगलीकरांना मिरजकरांना कुपवाडकरांना की आपण सगळ्यांनीही या स्वच्छते मोहिमेमध्ये आमच्या सहकार्य करावा आणि मोठी संख्येने उपस्थित राहून हा स पूर्ण शहर पूर्ण महानगरपालिका क्षेत्र स्वच्छ करण्यामध्ये तुमचा सहभाग नोंदवावा अशा प्रकारची मोहीम आता प्रत्येक आठवड्यात आम्ही वेगवेगळ्या वे ठिकाणी घेणार आहोत आणि पूर्ण शहर स्वच्छ करण्याच्या आमच्या जे मोहीम आहे ते यशस्वी करणार आहोत जय हिंद जय महाराष्ट्र